नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी पालक कांदा चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी एक जुडी पालक घेतलेली आहे, छानपैकी धुवून आणि कट करून घेतलेली आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक कांदा कट करून घेतलेला आहे, ते घालूया. 4-5 लसणाच्या पाकळ्या. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमच लाल तिखट. आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घेऊया. त्यामध्ये 1 चमच हरभरा डाळ घालूया आणि 1 चमच उडीद डाळ आणि छानपैकी आपण हे परतून घेऊया. छानपैकी डाळ परतून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरे, थोडासा कढीपत्ता आणि छानपैकी परतून घेऊया. यामध्ये एक लाल मिरची. आता आपण ही जी कांद्याची पेस्ट केलेली आहे ती घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये थोडेसे मसाले घालून घेऊया. 1 चमच धनेपूड, पाव चमच हळद, पाव चमच गरम मसाला. मीठ आपण आधीच घातलेलं आहे. आता छानपैकी परतून घेऊया.
आता यामध्ये पालक कट केलेले ते घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. याच्यावर प्लेट झाकून थोडा वेळ शिजवून घेऊया. मस्त अशी आपली पालक कांदा चटणी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली पालक कांदा चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.